तुम्हाला English कम्युनिकेशन येतंय, पण मनात इतकी भीती भरली आहे की तो confidence च नाहीये की कशा पद्धतीने ते बोललं गेलं पाहिजे. मी कितीतरी मराठी बंधू आणि भगिनींना बघतो जे आज चांगले वर्किंग प्रोफेशनल्स आहेत, त्यांच्याकडे खूप छान एक्सपिरियन्स सुद्धा आहे, पण त्यांच्या मनात सगळं काही आहे. त्यांना माहिती की हा मुद्दा असा बोलता येईल, पण बाकी लोक काय म्हणतील, बाकीच्यांनी जजमेंट केली तर काय होईल, हा जजमेंटल फिअर आपल्याकडे आहे. त्याचबरोबर इन केस बोलताना एखादी मिस्टेक झाली, एखादं Pronunciation चुकलं तर काय, आपल्या इमेजच्या बाबतीत आपल्याला खूप भीती असते. पहिला point, no one is going to focus on your mistakes. Understand this thing. तुम्हाला वाटत असेल की लोक काय म्हणतील, लोकांना काही फरक पडत नाही. तुम्हाला तुमचा पॉइंट समोरच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवायचा आहे. That is the need of English communication. बाकी तुम्हाला काहीही विचार करायची गरज नाहीये. पण जोपर्यंत ही भीती मनातून पूर्णपणे निघत नाही, जोपर्यंत तुम्ही बनवलेले सेंटेन्सेस अॅक्युरेट आहेत हे तुम्हाला कळत नाही, तोपर्यंत तुम्ही तुमच्या आयुष्यात कॉन्फिडेंटली कम्युनिकेट करू शकत नाही. तुम्हालाही तुमचं English कम्युनिकेशन इम्प्रूव्ह करायचं असेल तर मला फॉलो करा आणि हा रील तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली मेंबर सोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांच्याही आयुष्यात त्यांचं कम्युनिकेशन स्किल्स इम्प्रूव्ह करण्यासाठी त्यांना क्लॅरिटी मिळेल आणि त्यांचंही English कम्युनिकेशन त्यांना इम्प्रूव्ह करता येईल.